हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आपण नवीन वर्षाची आज एक तारीख आहे. काल आम्ही बाहेरचं खाल्लं होतं, मग आज आम्ही ठरवलं की आज घरी करू. तर तर आज आम्ही ठरवलं की घरी आपण काहीतरी करूया. तर आज आम्ही ठरवलेलं इन्स्टंट मिसळ करायची. तर मिसळ इन्स्टंट कशी करायची आपल्याला फार म्हणजे त्याच्यासाठी कांदा वगैरे आपल्याला पेस्ट करायची असते असं काही नाही करणार आहे आम्ही. डायरेक्ट आता बघा तुम्ही कशी मिसळ करते मी. आवडल्यावर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. आता हे बघा, आपण कमीत कमी याला चार ते पाच उभळ्या तेल घेऊन घेतलेलं आहे. चार ते पाच उभळ्या तेल घेतलंय. आता आपण हे तेल आपलं ग-, गरम झालं की याच्यात आपण र-, राई वगैरे टाकून घेणार आहे. आणि काय ह्या मिसळला आहे ना जास्त सामग्री लागत नाही, म्हणजे जसं काही टोमॅटोच पाहिजे, परत आपल्याला काही पेस्टच करायची असं काही नाही, इन्स्टंट करायची आहे. कमीत कमी आपल्या पदार्थांमध्ये कमीत कमी आपल्या जेवढं आपल्याकडं मसाला वगैरे असेल तेवढ्यातच करायचं आहे. आपलं तेल तापतंय अजून. आता आपण मोहरी टाकूया. मोहरी मस्त तडतड तडतडू द्यायची. बघा आपली मोहरी छान तडतडली. आता आपण जिरे टाकूया. जिरे पण आपले छान तडतडत आहे. याच्यात आपल्याला हिंग टाकायचं आहे आणि आपण का लसूण आणि आल्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता आपण याच्यात कांदा टाकून घेऊया. एक मोठा छान, मी कमीत कमी छोटे कांदे होते म्हणून तीन चार कांदे घेतलेले. तुमच्याकडे एक मोठा कांदा असेल तर तो तुम्ही वापरून घ्या. कमीत कमी दोन मोठे कांदे घ्यायचे. तो कांदा टाकलाय, याला छान गुलाबी कलर येईपर्यंत करून घ्या. <laughs> सॉरी, परतून घ्या, करून घ्या नाही परतून घ्या. हे बघा आपला कांदा छान झालेला आहे आता. हं, आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. तर याला एव्हरेस्ट कांदा लसूण मसाला असला ना तर अतिउत्तम, पण माझ्याकडे आता नव्हता त्याच्यामुळे मी साधा अंबारी मसाला टाकते.
हे बघा, हा चमचा आहे ना, मी दोन चमचे टाकले आंबारी मसाला. आता याच्यात अजून आपल्याला कलरसाठी एक मिरची टाकायची आहे. तुम्ही काश्मीरी मिरची असली तुमच्याकडे तर तीही टाकू शकता, माझ्याकडे थोडी वेगळी होती तर मी ती टाकती आता. ती आपण टाकूया एवढी. आणि थोडा तिखटपणा येण्यासाठी आपण आपली साधी मिरची टाकूया. याच्यात हळद नसते जात, हे छान हलवून घ्यायचं आता. आणि आता आपण काय करायचं, हा कांदा जो आहे ना थोडासा साईडला करून घ्यायचा आहे. इन्स्टंट मिसळ हे कशाला म्हणतात आणि याचा कट कसा बनतो थोडासा, तर मी ते दाखवणार आहे आता तुम्हाला. तर आता आपण थोडंसं याच्यामध्ये घेणार आहे डाळीचं पीठ, बेसन. मी आता हे कमीत कमी दोन चमचे घेतलेला आहे. तो छान तेलात असा परतू द्यायचा. इकडे कर का थोडं, इथे दाखव. हे बघा कसे बुडबुडे आले ना, तर तो तेलात परततोय आता. बघा दिसतोय का? कॅमेरामॅन कॅमेरा नीट पकडा. <laughs> आता हे छान परत आपण मिसळून घेऊया. त्याला काय इन्स्टंट मिसळ आहे, कसं खोबऱ्याचं वगैरे काही आपल्याला पेस्ट करावं लागत नाही, काही नाही, फटफट होऊन जातं. आता याच्यात आपण टाकणार आहे आपली मटकी मीन्स उसळ. आम्ही पावशेर घेतलेली. तुमच्या घरामध्ये जेवढे म्हणजे लोक असणार, जेवढे पर्सन असणार त्यांच्याप्रमाणे घ्या तुम्ही, तुम्हाला किती लागणार. आता आपण ही उसळ थोडी परतून घेतलेली आहे. आता आपण पाणी टाकूया. आणि मिसळचं काय असतं की पाणी याच्यात थोडं जास्तच असतं. मिसळचं काय असतं, याच्यात पाणी थोडं जास्त असल्यामुळे पाणी टाकायचं, कारण आपण नंतर त्यामध्ये फरसाण मिक्स करत असतो ना, तर फरसाण हे पाणी शोषून घेत असतं. त्या थोडं पाणी जास्तच टाकायचं. बघा एवढं टाकले आहे, बघून घ्या. तरी आत्तापासूनच दिसतीये. आता याच्यात आपल्याला मीठ टाकायचं बाकी राहिलेलं आहे अजून. आपण हे आपलं चवीपुरतं मीठ.
आणि मला असं वाटतं की आपण जी धना पावडर टाकतो ना ती कधीही वरतून टाकायची, कारण त्याने चव छान येते आणि बाइंडिंग भाजी स-, बाय भाजी जी आपण करतो कोणतीही भाजी असू द्या नाहीतर मिसळ असू द्या, बाइंडिंग त्याने छान येत असती. तर हे आपण छान मिसळून घेऊया. हे मिसळलंय हे आणि याच्यावर आता आपल्याला कोथिंबीर टाकायची. आपण कोथिंबीर भरपूर कोथिंबीर टाकली, बघून घ्या हं, छान कोथिंबीर जास्तच टाकायची याच्यामध्ये कधीही. अशी मारून फेकायची कोथिंबीर खूप सारी. घे तुला कोथिंबीर. <laughs> आणि आता काय आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. इन्स्टंट मिसळ ही कुकरमध्ये करतो आपण, आपण पातेल्यामध्ये जास्त वेळ उकळून वगैरे ही मिसळ करत नाही. आणि आपण हे झाकण आता, अ, कुकरचं झाकण आता आपण पंधरा मिनिटं लावून घेणार आणि कमी गॅसवर ही तुम्ही पंधरा मिनिटं होऊ द्या, याच्यात शिट्टी वगैरे काढायची गरज नाही आहे तुम्हाला. तर आता मी हे झाकण लावून घेते. हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आपली हुसळ मिसळ आता कशी झालेली आहे. आपण कट केला होता तो, हे बघा किती छान तरी आलेली आहे बघा. हे बघा खूप छान झाली आहे मिसळ आपली आणि सुरेख कलर पण आलेला आहे, तरी बघा किती छान आलेली आहे. आता मी हे वाढते वाढते थांबा दोन मिनिट. आता मी वाढायला स्टार्ट करते. पहिल्यांदा आपण घेणार हुसळ. ही आली आपली हुसळ, ही छान आली आपली तरी. आणि पाणी आपण नंतर थोडंसं घेऊया. आता थोडंसं मी परत घेते. हे बघा याला आपलं छान हुसळचं पाणी. आता याच्यावर आपण टाकणार फरसाण. आता आपण हा फरसाण टाकला, आपण पापड पण तळलेले आहे, मिरच्या पण केलेल्या आहे, फ्राय केलेल्या आहे तव्यावर मम्मीनी. याच्यात कांदा, परत कोथिंबीर आणि लिंबू आणि तोंडी लावण्यासाठी आपण अजून टोमॅटो पण घेतलेला आहे आणि दही पण घेतलेला आहे आणि आपले पाव पण आहे, लास्टमध्ये दाखवते मी. आता याच्यावर आपण घेणार दही. हे दही, याच्यावर घेणार आपण कांदा, मस्त कांदा. आपण इथे घेणार लिंबू, आपण घेणार मिरच्या, हे घेणार आपण टोमॅटो आणि आता मी घेते पाव. आता हे आपले पाव आणि हा आपला पापड.
ही आहे आपली आणि ही आहे आता आपली मिसळची थाळी सजवलेली. हा आहे आपला चमचा. बघा किती छान थाळी वाटतीये, दिसायला पण सुंदर वाटते आणि खायला पण एकदम टेस्टीच लागणार. तुम्ही नक्की ही मिसळ ट्राय करा, इन्स्टंट मिसळ, आणि नक्की मला सांगा कशी झाली आहे.
थांब ना, थांबा, ए थांब ग, बोल बोलू नका. आणि तू बोल आता. सा.
या तुम्ही ही सगळी छान मिसळ खाण्यासाठी कशी झाली आहे ते नक्की सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही नक्की करा. कमेंट करून सांगा आम्हाला तुम्हाला कशी वाटली मिसळ. बाय.